रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
हिंदी सक्ती GR रद्द केल्यामुळे रायगडमधील मनसे सैनिकांकडून आनंद. शाळेतील विद्यार्थ्यांना लाडू देऊन साजरा केला आनंद उत्सव. मनसे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांचा पुढाकार. मराठी माणसाला एकत्र आणण्यासाठी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्याकडून एकत्रितपणे हिंदी सक्ती मुद्दा घेऊन विराट मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या आक्रमक भूमिकेकडे पाहून सरकारने सपशेल माघार घेतली. मराठी माणसाचा हा विजय झाल्यामुळे मनसे सैनिकांनी आज आनंद उत्सव सुरू केलाय. सरकारने अखेर या मुद्द्यावरून माघार घेतल्यानंतर रायगडमधील मनसे सैनिकांनी सुद्धा नागोठणे येथील कोकण एज्युकेशन सोसायटी या मराठी शाळेत जाऊन पहिली ते चौथी माध्यमातील विद्यार्थ्यांना आज लाडू देऊन आनंद उत्सव साजरा केला. यावेळी मनसे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे व रोहा तालुक्यातील मनसे सैनिक उपस्थित होते. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.